हे बघा, मी जाणार आहे. व्ह्यू चांगला आहे. थांबव. तर मित्रांनो, आजचा आपला जे vlog आहे तो खूपच खतरनाक झाला आहे. मी असं विचार पण नव्हता केला, कारण आपण आलेलो होतो एका मित्राच्या, म्हणजे मित्राची कन्स्ट्रक्शन साईट आहे आणि तिथं तो लिफ्टचं हे करतात तो, तर त्या साईडवर आलेलो होतो मी. आणि मग आलेलो एक इन्सिडेंट झाला आमच्यासोबत. आम्ही पडलं सीडीवरून खाली पाण्यामध्ये. आम्ही व्हिडिओमध्ये झालं वाटतं शूट.
बघितलं म्हणते त्यांना दोन पाच
<laughs>
म्हणून त्यांना वरून पडले, म्हणून पाण्यात पाय घातले मला नीट खाली गेलो.
नाही, हां. तर मित्रांनो, दुपारचे एक वाजलेला आहे आणि आता आपण जाणार आहोत लिफ्ट बघायला. म्हणजे मित्र आहे तो कॉन्ट्रॅक्ट घेतो आणि स्वतःच कॉन्ट्रॅक्ट बनवतो. लिफ्टचं कसं इन्स्टॉलेशन असतं सगळ्या गोष्टी बघायला बघायला जाणार आहोत. तर मित्र येतो खाली, चला आपण खाली जाऊया. तर मी पायानंच निघालो होतो, आता नामू येतो म्हणला, आता नामू आलाय. आता नामू येतो, चला ना. तर मित्रांनो, आम्ही एफजेड घेऊन निघालो होतो आणि साईट होती आमच्यापासून तेरा किलोमीटर लांब. तेरा किलोमीटर लांब आम्ही हायवेनं निघालो होतो आता, मुंबई पुणे जुना हायवे. आम्हाला जायचं होतं बाणेरला आकुर्डी रेल्वे स्टेशनवरून. त्यानंतर तिथं गेल्याच्या नंतर एवढा धी म्हणजे आम्ही वरती गेलो, तिथं खूपच इन्सिडेंट झाला आमच्यासोबत एक मोठा. चला बघूया पुढे व्हिडिओमध्ये, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत साईटच्या खाली. साईट हे जवळपास चाळीस चाळीस मजली इमारत आहे आणि इथून आता वरती जायचं आहे आम्हाला लिफ्टनं. तर लिफ्टनं जाण्यासाठी ही लिफ्ट जी आहे ना, ती ही लिफ्ट वापरतात लोकलचे, म्हणजे सर्वसाधारण ही लिफ्ट असते सर्व लिफ्ट बसवण्याच्या आधी. ह्या लिफ्टनं आम्हाला जायचं होतं, पण तिथं जे ऑपरेटर असतो चालवणारा तेच कुठं गायब होतं काय माहीत नाही आम्हाला. मग आम्ही तिथं झटलोच झटलोच <laughs> पण ते काही चालू झालं नाही. मग काही ठरवलं आम्ही की दुसऱ्या लिफ्टनं जायचं, जी आता आम्ही काम करतो त्या लिफ्टवर, त्या लिफ्टनं जायचं. त्यानंतर आम्ही आलो ह्या लिफ्टमध्ये. तर ह्या लिफ्ट जे आहे ते टॉपवर म्हणजे लिफ्टच्या वरती थांबलेलो आहोत आम्ही आणि वरून ही लिफ्ट ऑपरेट केली जात आहे.
हे घेऊन जायचं वरी. किती उंच आहे,
हे बघू शकता तुम्ही, अप्पर व्ह्यू आहे हा लिफ्टचा. आणि नामू आता ह्या लिफ्टला ऑपरेट करत आहे. तोंडात काय टाकलं काय माहिती, इमल. <laughs> आणि आता आपल्याला चाळीस मजल्यावर जायचं. ही आहे स्लो स्पीड, हाय स्पीड केलेली नाही आणखीन. हाय स्पीड आणि स्लो स्पीड स्पीडमध्ये फरक असतो थोडा.
लय डेंजर आहे रे.
तर ही स्लो स्पीड असल्यामुळे खूपच हळू चालत आहे आणि नामू आता ऑपरेट करून चालवत आहे.
पडल्यास
बघू शकता मित्रांनो तुम्ही किती खतरनाक दिसत आहे व्ह्यू. असंच आपल्याला वरती जायचं आहे. हे साईडला बघू शकता तुम्ही, हे डुअर आहेत.
मित्रांनो, तुम्ही आतमध्ये बसून खूप वेळा गेला असताल लिफ्टच्या वरती मजल्यावर, पण तुम्ही आधी कशी असे असा प्रवास केलाय का वरती बसून? म्हणजे लिफ्टच्या वरती जे असतं ना अपर व्ह्यू, त्या त्या त्याच्यावर बसून आम्ही वरती जात आहोत.
मामा
बघा किती खतरनाक दिसत आहे. कमेंट करून नक्की सांगा तुम्ही असं कधी अनुभवलं आहे का.
ऑपरेटर नामू
आणि हे आपला नामू ऑपरेटर.
ब्लॉग बनवायला
पण नामूची मजा खूप पुढे गेल्यास खूप मजा येणार आहे, कारण लय पडलाय वरून, माहिती का, पायऱ्यावरून <laughs> पाण्यातच पडला डायरेक्ट खालती. भाऊला लागलं थोडंसं, जाऊ दे आता काय होत राहतंय.
काय झालंय? कोण थांबली?
त्याच्यामुळे आता व्लॉगला जरा मजा येणार आहे. किती वेळ लागते वरती जायला नामू?
थुकायला थांबलीस का?
पुढे थुकायला थांबवली सायलेंटली. परत भाऊला थुकायला इथं लिफ्ट थांबावं लागली. तीनदा तीनदा थुकतो इथं. हे बघा, हे आतमधून जे डोअर दिसतात ना, आपण जे बाहेरून ओपन करतो ना, ते डोअर, तेच डोअर आतमधून अशा प्रकारे दिसतात. हे काय घार आहे का गरुड आहे? कोणता प्राणी आहे भाई साहब? कोणता एरिया आहे? बाणेर. चल तिकडे पलीकडे.
खाली बघितलं तर मग
गावात तर जरा पलीकडे जाऊ. ह्याच्यावरती काय जायचंय सीडी वरती काय? हम्म, चल बरं.
खाली पडायची नादच लागते ना.
<laughs> अबे वेट, तुकडा पडायचा नाही तरी तिचा. हा जाय तुम्ही, आलो. मित्रांनो हे गेले बघा आता. <laughs> मी जाणार आहे. कस काय पडली? <laughs> लागलं का तुला? लागलं का?
लागलं.
तर मित्रांनो, आता मी आहे पुण्यातील सर्वात उंच इमारतीवर. ही इमारत चाळीस मजली आहे, टॉप फ्लोअरला. आता जिथं माझ्यासोबत एक इन्सिडेंट घडला, आम्ही दोघं जाऊ लागलो ते याच्यावरून, म्हणजे त्याच्यावरून ती वरती होती तिथं आणि आम्ही दोघं जात होतो. पण नामू काय झालं माहिती का, पाडला खाली. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल पुढं. बाकी हे तुम्ही बघू शकता व्ह्यू कसा आहे. सर्वात उंच इमारत आहे पुण्यातली. तर मित्रांनो, आता हा vlog तुम्ही बघितलाच असेल. तर यापुढे जे आपले vlog येणार आहेत ते फक्त ट्रेकिंगसाठी असणार आहेत, म्हणजे गडा किल्ल्यावर इकडं तिकडे गेलेले एकदम ॲडव्हेंचर ट्रेक, ॲडव्हेंचर vlog असणार आहेत. हा vlog पण आपला ॲडव्हेंचरच झाला नामूमुळं. याच्यानंतर पण जे vlog येणार आहेत ते खतरनाक असणार आहेत एकदम, नाही का, ॲडव्हेंचरस. हे पण एकदम डेंजर झालेलं आहे, कारण चाळीस मजल्यावर आप आलोच आपण हाईटवर. हात दुखायला माझा फोन धरून सीन आहे. हा तुम्ही बघू शकता. तुम्ही लिफ्टच्या आतमधला सीन तर बघितलाच असेल, कशा प्रकारे बनवतात कसे नाही. मग अशी आम्ही आलो ते लिफ्ट, तुम्ही लिफ्टचं जे खाली बसतो ना आपण, तर त्याच्या <clears throat> वरच्या साईडनं म्हणजे ते आपण जे लिफ्टमध्ये असतो ना त्याच्या वरच्या साईडला जे भाग असतो त्यावर मगाशी आपण बसून आलो, ते तुम्ही मगाशी बघितलंच असेल. तर अशा प्रकारे हे लिफ्ट बनवत असतात. जवळपास पाच सहा महिने झाले लिफ्टचं काम चालू आहे त्यांचं. हे सर्व जो एरिया तुम्हाला दिसत आहे तो एरिया बाणेरचा आहे. मित्रांनो, ह्या बिल्डिंग दिसत आहेत ना तुम्हाला, सर्व बिल्डिंग ज्या आहेत त्या बाणेरच्या आहेत. आणि जवळपास चाळीस मजल्यावर आपण उभं टाकलेलो आहोत आता. तर मित्रांनो, मी इथं थांबलेलो आहे चाळीसव्या फ्लोअरवर आता, सॉरी एक्केचाळीसव्या फ्लोअरवर आलेलो आहे, कारण आणखीन वर वरती आलेलो मी. इथून तुम्ही पाहू शकता नजारा कसला आहे, डेंजर. चला जाऊया आता खाली, पोरं थांबलेत खाली.
मध्ये तुम्हाला दाखवतो. त्याआधी तुम्ही इथले बाहेरचे पुण्यातले साईट वरून व्ह्यू बघू शकता. मी आहे चौचाळीसव्या मजल्यावर. तुम्ही बघा या खाली लिफ्ट, कसला डेंजर नजारा आहे, बघू शकता तुम्ही. काहीच दिसत नाही खालचं. चला आता आपण मध्ये जाऊन बघू थोडं. एक मिनिट मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. मगाशी आम्ही आलोत इथं म्हणजे वरती बसून. हे जे आहे ना लिफ्टचा टॉपचा भाग आहे आणि हे आहे कॅबिन, म्हणजे आपण लिटरली जे खाली बसतो ना, कमांड देत असतो, तो आहे खालची. पण आम्ही आलोत वरती बसून. हे जे आहे स्टार्टिंगला असंच करतात लोक, म्हणजे खाली बसून येतात नाही, वरून हे ऑपरेट करत असतात या बटनांवर. तर मित्रांनो, आपला ब्लॉग जे आहे ते संपलेला आहे. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. टाक टाक.